नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहतात Mahapudhari Express. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही परिवर्तन स्थित्यंतर गेल्या काळामध्ये आपण बघितलं, खरं पाहिलं तर मोदींनी जे 400 पारचं स्वप्न भारतीय जनता पार्टीसाठी बघितलं होतं, ते 400 पारचं स्वप्न कसं गणतंय आणि 5 टप्प्यांच्या निवडणुकानंतर जे काही वातावरण आहे ते टप्प्याटप्प्यावर कसं बदलत गेलं हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. गेल्या निवडणुका ह्या दिल्लीच्या मुद्द्यावरती लढल्या गेल्या आणि ह्या निवडणुका ह्या गल्लीच्या मुद्द्यावरती का लढल्या गेल्या हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर चर्चा पुढारपणाच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा खरं तर या देशामध्ये मोदींची लाट होतीच असं म्हणायला हरकत नाही, कारण जे काही वातावरण गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी स्वतः तयार केलं आहे, जी इमेज त्यांनी त्यांची डेव्हलप केली आणि विरोधी पक्षाला कोणताही नेता त्या ठिकाणी त्यांनी तयार होऊ दिला नाही किंवा जे होते ते नेत्यांना बदनाम करायचं काम केलं. या सगळ्या संदर्भानंतर पुन्हा एकदा मोदीच पंतप्रधान होतील हा नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये त्यांना निश्चितच यश मिळालं होतं. परंतु मोदींनी मराठा मोर्चा, त्याच्यानंतर शिक्षण, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न या सगळ्यांमध्ये त्यांना त्या ठिकाणी अपेक्षित यश मिळवता आलं नाही. मराठा मोर्चा ज्या पद्धतीने त्यांना मराठ्यांना आरक्षण देण्यामध्ये अपयश आलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जरांगेंचं नेतृत्व या ठिकाणी उदयास आलं आणि जी काही अँटी इन्कम्बन्सी मोदी, BJP आणि सरकारच्या विरोधामध्ये निर्माण झाली मराठ्यांच्या मनामध्ये, यानंतर खरं तर ह्या महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निकालावरती त्याचा खूप दूरगामी परिणाम झाल्याचं या ठिकाणी सांगितलं जाते. खरं तर जरांगे पॅटर्न किती यशस्वी होतोय यावरच या निकालाच्या सगळ्या बाजू अवलंबून असतील. जरांगे हे मराठवाड्याच्या भागात नाही तर संपूर्ण मराठा मुलुकामध्ये, अगदी कर्नाटकमध्ये सुद्धा जरांगेची जादू त्या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अगदीच मोदींनी टप्पे केले खरे, परंतु या निवडणुकीच्या निकालामध्ये त्याचं जे काही फळ असेल ते खरं टप्प्याटप्प्यावार महाविकास आघाडीच्या बाजूने कसं फिरलंय या ठिकाणी येणाऱ्या निवडणूक निकालामध्ये आपल्याला समजून येईल. यासोबतच या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.